श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, शेवटचा उद्या गुरुवार आलेला आहे. या दिवशी सफला एकादशी आहे. तर हे दोन्ही दिवस एकत्र आल्यामुळे हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची एकत्रित पूजा केली जाते. तर संपत्ती, संतती आणि सन्मती मिळवण्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदाही पाच डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात येते. नियमाप्रमाणे हे व्रत चार गुरुवारी केले जाणार आहे. मात्र यंदा मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे सव्वीस डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला सफला एकादशीचे व्रत केले जाणार आहे. डिसेंबर महिन्यातील शेवटची एकादशी तिथी म्हणून ओळखली जाणार आहे. तर सफला एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळत असते. आपल्या जीवनातील अडीअडचणी दूर होतात. यंदा शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशी तिथी एकत्र आल्याने हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. देवी महालक्ष्मीसह भगवान विष्णूची पूजा केल्याने आपल्याला अनेक जन्माचे पुण्यफळ लाभत असते. वर्षातील शेवटच्या एकादशीला विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केल्याने आपल्याला या येईल या वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये प्रत्येक कामामध्ये अपेक्षित यश मिळेल. तर या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन आपल्याला स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल आणि गोमूत्र टाकून आंघोळ करायचे आहे आणि भगवान विष्णूचे स्मरण करायचे आहे. स्मरण केल्याने पुण्यफळ लाभत असते. श्री विष्णू देवाय नमः मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, बरेच जणांचा प्रश्न असा आहे की एकादशी तिथी व त्याचबरोबर गुरुवार एकत्र आल्याने गुरुवारचे व्रत कसे करावे, नैवेद्य कोणता दाखवावा, किंवा मासिक पाळी आलेली आहे किंवा काही सुतक पडलेले असेल किंवा ज्यांचे तीन गुरुवार आलेले आहेत आणि दोन गुरुवार सुटले गेलेले आहेत तर त्यांनी उपवास कसा करायचा आहे किंवा कोणत्या गुरुवारी आपल्याला उद्यापनही करायचे आहे. जर तुम्ही बाहेरगावी गेलेले असेल तर उद्यापन कोणत्या वेळेत आणि कधी करायचे आहे, सुवासिनी किती बोलवायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी चुकूनही ह्या पाच चुका करू नये. बरेच नव्याण्णव टक्के लोक ह्या चुका करतात, त्यामुळे त्यांना जशी पाहिजे तशी यश मिळत नाही. म्हणून ह्या चुका होऊ नये त्यासाठी आपल्याला या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावशाली असे उपाय सांगणार आहे. त्याचबरोबर या दिवशी व्रत कसा करावा, एकादशीला नैवेद्य दाखवावा की नाही याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत.
तर माता लक्ष्मी धनधान्य संपत्ती आणि समृद्धी प्रदान करणारी म्हटले जाते. आपल्या घरात धनधान्य यामध्ये बरकत होण्यासाठी माता लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात झालेली आहे आणि याची सांगता सव्वीस डिसेंबरला होणार आहे. तर या दिवशी सफला एकादशी आलेली आहे, म्हणून आपल्याला एकादशी व्रत जर ज्यांना असेल त्यांनी पुढल्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करावे. ज्यांना एकादशी नाही तर अशा सुवासिनींनी एक सुवासिनीला जेवू घालायचं आहे आणि या व्रताची सांगता आपल्याला करायची आहे. पुस्तिका वाटायची आहे पाच सुवासिनीला, त्यावर एक एक केळ ठेवायचा आहे आणि ही जी वस्तू आहे, पुस्तिका आहे, ही पाच सुवासिनीला आपल्याला वाटप करायची आहे. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्यामुळे त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनींना जेवण्यास कसे बोलवावे असे प्रश्न बरेच जणांना पडलेला आहे. तर पहा, मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी ही पूर्णपणे वेगळी आहे, हे व्रतच वेगळे आहे, या दोन्हीचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी सव्वीस बारा दोन हजार चोवीस या दिवशी उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही तर त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य दाखवावा. आणि ज्या सुवासिनींना उपवास नाही अशी सुवासिनी आपल्याला जेवायला बोलवायची आहे आणि त्यांचा एकादशीचा उपवास आहे तर त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावे. रात्री पण उपवासाचे पदार्थ आपल्याला खायचे आहे, ग्रहण करायचे आहे. किंवा ज्या महिलांनी एकादशी धरलेली नाही तर त्या सुवासिनीला आपल्याला घरामध्ये बोलवायचं आहे आणि तिची ओटी आपण भरू शकता किंवा तिला जेवू घालू शकता. तर पहा, नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता व हे ताट जे आहे हे गाईला खाऊ घालू शकता. नंतर पुढे उपवास तुम्हाला चालू ठेवायचा आहे. यामुळे व्रतविधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो. तर पहा, द्वादशीच्या दिवशी शुक्रवारी सत्तावीस बारा दोन हजार चोवीस या दिवशी उद्यापन नैवेद्य करून आपल्याला प्रसाद हा ग्रहण करायचा आहे. देवाला उपवास नसतो, देवासाठी फक्त मनुष्याने उपवास करावायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास करत असताना तीर्थ घ्यावे, प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. तर शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांना संभ्रम निर्माण झालेला आहे की असा योग जो आहे हा जुळून येण्याची ही पहिलीच वेळ आहे. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांना संभ्रम निर्माण झालेला आहे, मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र गेल्या चार ते पाच वर्षात बरेच जणांना ही माहिती आहे की गुरुवारी किंवा एकादशीचं जेव्हा व्रत राहते त्यावेळेस श्रीहरी विष्णूला नैवेद्य ठेवला जात नाही, त्यांना फळाचा नैवेद्य ठेवला जातो, खीर ठेवली जाते आणि त्यावर तुळशीचे पान ठेवले जाते. म्हणून तुम्ही हा नैवेद्य ठेवू शकता. तर पहा, या दिवशी आपल्याला शेवटच्या दिवशी उपवास कसा करायचा आहे आणि पूजा कशी करायची आहे. तर पहा, हिंदू पंचांगानुसार या वर्षातली शेवटची एकादशी तिथी सफला एकादशी सव्वीस डिसेंबरला गुरुवारी असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी पंचवीस डिसेंबरला रात्री दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि सव्वीस डिसेंबरला दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार सव्वीस डिसेंबरला सफला एकादशीचे व्रत केले जाणार आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीचा महिना म्हणून ओळखला जातो. या दिवशी भगवान विष्णूसह देवी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. घराच्या उत्तर व पूर्व दिशेला आपल्याला तुळशीचे रोप या दिवशी आवर्जून लावायचे आहे. जर तुमच्याच्याने शक्य होत असेल तर या दिवशी दानधर्म आवर्जून करावा. यामुळे आपल्या कुंडलीतील जे ग्रहदोष आहे तो दूर होत असतो. यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू प्रसन्न होत असतात. तुळशीच्या रोपामध्ये घरात सकारात्मकता टिकून राहत असते, आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तर आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. एकादशीच्या दिवशी लवकर उठून आपल्याला एकादशीचं व्रत म्हणजे गुरुवारचं व्रत करायचं आहे. ज्यांना एकादशी आहे त्यांनी एकादशीचं व्रत करायचं आहे. भगवान श्री हरी विष्णू त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. त्यानंतर मंदिर स्वच्छ करून घ्यायचं आहे, जसे की देवघर स्वच्छ करून घ्यायचे आहे. पिवळे व केशरी रंगाचा कापड पसरून भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे. गुरुवारची आपल्याला पूजा मान्य करून घ्यायची आहे. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून अशी पूजा आपल्याला मांडणी करायची आहे. सर्वात प्रथम दिवा लावून आपल्याला पूजा करायची आहे. पंचामृताने सर्व देवदेवतांना आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अगरबत्ती धूप दिवा लावून आपल्याला नामस्मरण करे त्यानंतर अगरबत्ती धूप दिवा लावून आपल्याला विष्णूचे नामस्मरण करायचे आहे. नैवेद्य अर्पण करून श्री विष्णू सहस्त्रनामाचे तीन वेळा पठण करायचे आहे, ज्यामुळे आपण जे नकळत कळत झालेले पाप आहे त्यातून आपल्याला मुक्तता मिळत असते. आणि ज्यांना या दिवशी उपवास धरणं शक्य होत नसेल, काही अडचणी आलेले असेल किंवा सुतक पडलेले असेल, बाहेरगावी गेलेले असेल तर त्यांनी काय करावे? तर पहा, जे राहिलेले गुरुवार आहे तर ते पौष महिन्यात आपल्याला धरायचे आहे. विधीनुसार जेवढे तुमचे दोन किंवा तीन किंवा चार गुरुवार राहिलेले असेल तर या पौष महिन्यामध्ये चार गुरुवार आपल्याला पूर्ण करायचे आहे. आणि एक एक पुस्तिका आणून म्हणजेच पाच सुवासिनीला आपल्याला पुस्तिका वाटप करायची आहे, जेवू घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला या गुरुवारचं व्रत आणि एकादशीचं व्रताचं उद्यापन करायचं आहे. म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.